आज उपाध्यक्षाची निवड मी सर्वप्रथम माझे नेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, माझे बंधू, त्यांचा व आमचे सर्व नगरसेवक यांचा सर्वप्रथम मी आभार मानतो. आणि आजचा हे बिनविरोध जे इलेक्शन झाले, सर्व नगरसेवकाचे आभार मानून मी पुढच्या भावी काळामध्ये त्यांच्या विश्वासास पात्र राहील अशी गवाही देतो. सर्व सन्माननीय सदस्य, कार्यकर्ते, नेते मंडळी, सचिन पाटील, सर्व पत्रकार बंधू या सर्वांचं मी आभार मानतो. कारण आज बिनविरोध निवड होऊन नगरपालिकेच्या कामकाजाची सुरुवात होईल आणि ते कामकाज चांगलं होईल. साहेबांच्या नेतृत्वाखाली ही टीम जोमाने काम करेल. कंधारचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही योग्य ते प्रयत्न करू. आणि आजपासूनच मी जनतेला आवाहन करतो की जे काही कामं असतील ते आम्ही प्रताप पाटील चिखलीकरांचं ऑफिस आहे, तिथं आम्ही सर्वजण 24 तास कोणी ना कोणी राहील, तिथे आपल्या समस्या येऊन मांडाव्यात आणि आम्ही त्या समस्या सोडण्याचा 100% प्रयत्न करू.